श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, अर्थातच आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की आपला स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह चालू होणार आहे पहा, तीस एप्रिल ते सहा मे. कारण सहा मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे पहा आणि मग त्या सप्त्यानिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत पहा. मग असे बरेच महिला आहेत किंवा बरेच पुरुष आहेत, म्हणजे बऱ्याचशा जणांना पहा गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण ते म्हणजे गुरुचरित्र वाचू शकत नाहीत, म्हणजे किंवा ते पारायण करू शकत नाहीत, किंवा ते खूप मोठं आहे, किंवा त्यांची वेळ आपली वेळ ते नियम, म्हणजे बरेचसे अशा गोष्टी असतात की ते आपण एवढ एवढा वेळ वाचायला नसतो, अशा भरपूर गोष्टी असतात, त्यामुळे आपण ते पारायण करू शकत नाही. तर मग पहा, आपण गुरुचरित्र पारायण नाही जरी करू शकलो तरी पण पहा आपण दुसरे असे दोन ग्रंथ आहेत पहा, ते आपण वाचू शकतो. त्यांना वाचायला अगदीच आपल्याला रोज फक्त अर्धा अर्धा तास लागेल असं आपण वाचू शकतो किंवा असं आपण करू शकतो. तर पहा, ह्या सप्ताहामध्ये आपण गुरुचरित्र वाचताना भरपूर आपल्याला नियम पाळावे लागतात. अगदी झोपण्याचे, खाण्याचे, पिण्याचे सर्व नियम आपल्याला पाळावे लागतात. तर पहा, आपण हे मी जे तुम्हाला दोन सांगणार आहे ग्रंथ की हे तुम्ही वाचा, तर यांच्यासाठी तुम्हाला बाकी इतकं कोणतं नाही, पण तुम्हाला मांसाहार वगैरे किंवा आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन वगैरे म्हणजे असे छोट्या छोट्या गोष्टीचं पालन करावं लागेल पहा. आणि एकदम आपल्याला कडक नियम जर नाही पाळणं झाले तरी आपल्याला ह्या गोष्टी तरी आपल्याला पाळायला लागतील पहा. तर ते कोणतं आहे मी तुम्हाला सांगते. तर दुर्गा सप्त दुर्गा सप्तशती कशी असते पहा, तसेच आपलं हे आपल्याला सप्तशती असते पहा. आपलं गु संक्षिप्त गुरुचरित्र एक सेपरेट असतं पहा आणि हे आपल्याला सप्तशती गुरुचरित्र असतं एक पहा. तर सप्तशती गुरुचरित्रमध्ये ना जे आपले गुरुचरित्र आहे त्या गुरुचरित्रामध्ये जसे बावन्न त्रेपन्न अध्याय आहेत तेच पहा एकदम छोटे छोटे एक एक पानाचे करून पहा आपल्याला सप्तशती गुरुचरित्रामध्ये असतात पहा. तर पहा, आपल्याला सप्तशती गुरुचरित्र आहे हे त्रेपन्न अध्याय आहेत, काही काही दोन पानाचे आहेत, काही काही एक पानाचे आहेत. तर आपल्याला ते जसं आपण हे गुरुचरित्र वाचतो त्याच पद्धतीने आपण पाच सात सात पाच पाच म्हणजे आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपण ह्या सप्ताहाच्या कालावधीमध्ये म्हणजे सात दिवसामध्ये आपण ते पूर्ण करू शकतो. आपण जर एकदा जर बसायला वाचायला जर बसलो म्हणजे वन टाईम आपण ते दोन तासामध्ये आपण ते पुस्तक पूर्ण वाचतो पहा. जसं गुरुचरित्र आपल्याला जर आपण पारायण केलं सात दिवसामध्ये आपल्याला दररोज दोन दोन तास तरी वाचायला बसायला लागतं, तेव्हा आपलं ते एका एका दिवसांचं वाचन पूर्ण होतं. तर पहा, हे पूर्ण दोन तासांचं आहे, हे आपण रोज म्हणजे तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं पहा, अगदीच पंधरा मिनटं जरी वेळ असेल तर तुम्ही पंधरा मिनटामध्ये सुद्धा ते वाचन काढू शकता. तर असं आपल्याला पाच पाच सात सात असे आपल्याला अध्याय वाचून आपल्याला पाच सप्तशती गुरुचरित्र हा ग्रंथ वाचायचा आहे पहा. सप्तशती गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये गुरुचरित्रातल्याच ओवी आहेत पहा, पण अगदी जे मेन मेन आहे असं दिलेलं आहे पहा. म्हणजे कसं गुरुचरित्रामध्ये खूप मोठं मोठं आहे तसं नाही आहे, आपल्याला थोडं थोडंच असं एकदम छोटं छोटं आहे पहा.
असं आपल्याला ते सप्तशती गुरुचरित्रमध्ये आहे. आणि त्याहून पहा एक संक्षिप्त गुरुचरित्र आहे. संक्षिप्त गुरुचरित्रमध्ये आपण म्हणजे सात अध्याय आहेत, पण एक काही छोटे काही मोठे अशा प्रकारे फक्त आपल्याला अर्धा तास लागतो. एकतर आपण जर रोजचं जर सवयीचं जर असेल आपल्याला तर पहा पंचवीस मिनटं खूप होतात वाचण्यासाठी, वीस ते पंचवीस मिनिट. आणि आपण नवीन जर असेल तर आपल्याला अर्धा तास हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचण्यासाठी लागतं. मग पहा आपण रोज अर्धा तास हे संक्षिप्त गुरुचरित्रसुद्धा वाचू शकतो. जर आपल्याला गुरुचरित्र वाचण्याची खूप इच्छा आहे आणि आपण ते गुरुचरित्र वाचू शकत नाही तर आपण ह्या जरी ग्रंथांची म्हणजे वाचन केलं, म्हणजे ही जरी सेवा केली तरी पण आपल्याला गुरुचरित्र वाचल्याचंच पुण्य मिळेल पहा. आणि आपल्या मनात भाव असणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही गुरुचरित्र वाचताय आणि तुमचे जर मन निर्मळ नाही, तुमचे जर विचार निर्मळ नाही आहेत तर पहा त्याचा अगदीच म्हणजे काहीच उपयोग नाही पहा. पण आपण मनापासून मनोभावे करणं याला खूप महत्त्व आहे पहा. तुम्ही सप्तशती गुरुचरित्र वाचलं तरी पण तुम्हाला त्याचा काही ना काही अनुभव येईल आणि जरी तुम्ही गुरु संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं तरीसुद्धा तुम्हाला अनुभव येईल. तर पहा मी हे दोन ग्रंथ सांगितलेले आहेत. तुम्हाला जर गुरुचरित्र आपल्याला मोठं गुरुचरित्र वाचायला जर भेटणार नसेल किंवा म्हणजे वेळ भेटणार नाही किंवा आपल्याला ते जमणार नाही आहे तर आपण सप्तशती गुरुचरित्र हे पण वाचू शकतो किंवा संक्षिप्त गुरुचरित्र हे पण वाचू शकतो. तर तुम्हाला हे पुस्तक आहेत ना पहा, पुस्तक आपलं भंडार असतं ना, पूजा साहित्याचं दुकान पहा, तिथं पुस्तक भंडार असतं, तिथं आपल्याला हे सर्व पुस्तक मिळून जातील पहा. तर आपल्याला अजून तीस तारीख यायला खूप वेळ आहे, त्यामुळे आपण तीस तारखेपर्यंत हे पुस्तक घेऊन यायचे आणि ह्याचं आपण वाचन केलं तरी पण चालेल. आणि पहा जरी तुम्हाला हे सप्तशती गुरुचरित्र जरी वाचणं नाही झालं किंवा आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्र जरी वाचणं नाही झालं तर तुम्ही अगदीच आपलं आपल्या स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत जरी वाचलं तरी पण चालेल पहा. त्याचे पण रोज तुम्ही एक तसं दररोज एक पाठ केला तरी पण अतिशय अतिशय चांगलं आहे पहा, जरी गुरुचरित्र नाही वाचणं झालं तरी पण. कारण पण पहा आपण जर दररोज आपण डेली जरी वाचायचं म्हटलं स्वामीचरित्र सारामृत तर आपल्याला एक तास लागेल, म्हणजे तसे पंचेचाळीस म्हणजे पन्नास मिनटं तर हे लागूनच म्हणजे लागतातच लागतात वाचण्यासाठी. तर पहा नवीन असेल तर आपण एक तास लागतो, मग तुम्हाला एक तास वाचून म्हणजे दररोज पूर्ण पुस्तक वाचायचं असेल तर एक तास लागतो. आणि जर तुम्ही रोज फक्त तीन तीन अध्याय वाचले आणि तरी तुमचं सात दिवसांमध्ये पूर्ण गुरुचरित्र पूर्ण आपलं स्वामीचरित्र सारामृत होतं, कारण त्याच्यामध्ये एकवीस अध्याय असतात आणि आपण तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये आपले एकवीस अध्याय पूर्ण होतात. त्यामुळे पहा आपण स्वामीचरित्र सारामृत पण आपल्याला तिचे सात पाठ करू शकतो किंवा फक्त एक पाठ करू शकतो. सात दिवसामध्ये आपण थोडं थोडं आपल्या याच्या वेळेनुसार, कारण पहा आपल्याला हे नियम पाळायला लागतील, काही नियम आपल्याला याच्यासाठी पण पाळायला लागतील. पण जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत केलं तर त्याच्यासाठी आपलं ते नित्यसेवेमध्ये आहे, त्यामुळे आपण पहा त्याच्यासाठी आपल्याला जास्त असे नियम कोणतेच पाळावे लागत नाहीत. पण नित्यसेवा जी स्वामी महाराजांची आहे, स्वामींचं कुठलंच बंधन नाही की आपल्याला या गोष्टी पाळा त्या गोष्टी पाळा, त्यामुळे पहा आपण ते पण करू शकतो. गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्याला नियम हे पाळायलाच लागतात. तुम्ही छोटं जरी वाचलं मोठं जरी वाचलं तरी म्हणजे अगदी जास्त नाही छोटं वाचताना पण पहा तरी पण वाच आपल्याला वाचायलाच लाग म्हणजे नियम हे पाळायलाच लागतात वाचन करत असताना.
तर पहा मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पण करू शकता. अशा मी तुम्हाला जर गुरुचरित्र वाचायला आपल्याला जर वेळ नसेल आणि आपण जर गुरुचरित्र पारायण करू शकत नसेल तर पहा आपण हे तुम्हाला मी दुसरे सांगितलेले आहेत की आपण सप्तशती गुरुचरित्र करू शकतो किंवा आपण संक्षिप्त गुरुचरित्र करू शकतो किंवा आपण स्वामीचरित्र सारामृताचं पण पारायण करू शकतो. आता तुम्हाला जे शक्य होईल किंवा तुमच्याकडून म्हणजे जे स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना जे तुमच्याकडून सेवा करून घ्यायची ती तुमच्या इच्छेला येईल ती तुम्ही सेवा याच्यामधली करा. पहा मग माझं असं कुठलंच बंधन नाही की तुम्ही हेच करा तीच करा, कारण प्रत्येकाला आपल्याला आपल्याकडून काय करून घ्यायची दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना आपल्याकडून कोणती सेवा करून घ्यायची ते ती सेवा करून घेत असतात. तर पहा मग आजचा एवढाच व्हिडिओ होता की आपल्याला गुरुचरित्र पारायण जर करायला भेटणार नाही म्हणजे किंवा आपल्याला वेळ मिळणार नाही, आपण ते गुरुचरित्र वाचू शकत नाही, तर पहा आपण ह्या सेवा केल्या तरी पण चालू शकतात. पहा याविषयी मी आज व्हिडिओ घेऊन आले होते. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेअर नक्की करा, पहा आपल्या आजूबाजूला शेजाऱ्या पाजाऱ्यांना मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब याच्यामुळे करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.